नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात BBC माझा न्यूज. BBC माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषद निवडणुका ह्या काही दिवसावर लागणार आहेत. अजूनपर्यंत तारखा डिक्लेअर झालेल्या नाहीत, तरी पण प्रत्येक सर्कलमध्ये एक विलक्षणचे याचे वातावरण तयार झालेले आहे. सर्वीकडे रणधुमाळी चालू झालेली, प्रत्येक मतदाराच्या गाठीभेटी उमेदवार घेत आहेत. उमेदवारांच्या पण चाचपण्या चालू आहेत की कोण कोणीकडे जाणार, कोण कसं करणार, काय नाही सर्वांचा. आज आपण असेच टेंभुर्णी सर्कलमध्ये आलो. टेंभुर्णी सर्कलमध्ये कोण इच्छुक आहे, कोण जिल्हा परिषद लढवणार, कोण पंचायत समिती लढवणार आणि याच्यामधून कोणाला तिकीट मिळणार, ह्या सर्व बाबी अजून तरी निश्चित नाहीत. तरी पण इथली चाचपणी करण्यासाठी टेंभुर्णी सर्कलमधील विरेगाव या इथे काही उमेदवार, इच्छुक उमेदवार आलेले आहेत, त्यांच्या आपण आज प्रतिक्रिया घेणार आहोत. तर सर्वप्रथम जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे आपले रमेश मानवते सर यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
नमस्कार. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीच्या अनुषंगानं खरं म्हणजे आम्ही फिरत आहोत. बुखारे साहेब, आज कुठलीच परिस्थिती निश्चित नाही झालेली, परंतु आम्ही एक आमदार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते म्हणून साहेबांनी सांगितलं की बाबा पूर्ण विधानसभेमध्ये आपण गेलं पाहिजे आणि विधानसभेमध्ये काय कुठल्या परिस्थिती आहे त्याचा आढावा घ्या आणि त्याच अनुषंगानं आम्ही सर्व टीम या सर्कलचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व ज्येष्ठ नेते कार्यकर्ते ते आम्ही सध्या फिरत आहोत.
हो ना. काम असेल तुमचं, पुढचं नियोजन कसं असेल?
नियोजन सध्या तर आणखीन फक्त लोकांच्या गाठी भेटी, जनतेशी सगळा संवाद साधणे आणि पूर्ण जनतेच्या अडीअडचणी समजून घेणे किंवा आमच्या विचारणा असं चालू आहे की बाबा आपल्याला भैयासाहेब जे उमेदवार देतील, आमदार साहेब, त्या उमेदवाराला सगळ्यांनी मिळून पाठिंबा देणे आणि त्यांच्या सगळ्यासोबत राहणे.
तुम्ही पण भावी एक उमेदवार आहेत, इच्छुकमध्ये आहेत, तर तुमचा एक परिसरामध्ये काय अजेंडा असेल?
सध्या आता अजेंडा काही नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमदार राजूभाई नवघरे यांनी जर संधी दिली तर लोकांची सेवा करण्यासाठी नक्कीच जिल्हा परिषद निवडणूक लढवणार.
दादा, एक निश्चितता म्हणून तुमच्या सर्कलमध्ये एक सरासरी विद्यमान आमदारांकडून कोणाला तिकीट मिळायला पाहिजे?
तसं काही उजूक मान्य आमदार साहेबांना काही उजूक आम्हाला कल्पना दिली नाही. जे का ज्याला कल्पना देतील आमदार साहेब, ज्याला उमेदवारी देतील त्याचे प्रामाणिकपणे आम्ही सर्व कार्यकर्ते काम करू.
आहे, पण आपल्या सर्वसामान्यामध्ये जो कोणी फिक्स आहे तो आलेला नाही.
बरोबर.
तर या संदर्भामध्ये आपलं काय मत असेल?
आमचं म्हणणं काहीच नाही. माननीय आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्फत जो कोणी उमेदवार येईल, आज निश्चित ठरलेलं नाही, पण त्यांनी जो उमेदवार दिला त्या उमेदवाराला गुलाल लावण्याचं आमचं 100% काम.
याच्यामध्ये 3 ते 4 उमेदवार एक इच्छुक उमेदवार आहेत.
हो.
याच्यामध्ये गजू सर आहेत, सरपंच आहेत, अजून दोघं तिघ जण आहेत. तर याच्यामध्ये आपल्या पक्षांतर्गत बंडखोरी होऊ शकते का किंवा असं एकाला तिकीट दिलं म्हणून?
नाही. बंडखोरीचा विषयच नाही. कोणालाही एकाला तिकीट दिलं त्याचं सर्व कार्यकर्ते 100% इमानी इतबारी. आज खंडोबाराची शपथ घेऊन सांगतो, तिथं जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढे ज्याचं तिकीट दिलं भैया साहेबांनी त्याचं काम करणार.
मागच्या वेळेस तुम्हाला उमेदवार कोण होता जिल्हा परिषदला?
आम्हाला मागच्या वेळेस राखोंडे साहेब होते.
त्यांनी जे कामं केले आणि येणाऱ्या काळामध्ये जे भविष्यामध्ये जे विकास होणार आहे याच्यामध्ये तुम्हाला असं काही वाटेल का आजच्या यांच्या चर्चेतून, बोलण्यातून?
हो. नाही, तसं काहीच वाटणं झालंय.
बरं, भावी कुठल्या याचा पाहिजे तुम्हाला?
आमच्या राष्ट्रवादीचाच पाहिजे ते.
का आपलं मत?
काय नाही, जो भया आम्हाला उमेदवार देतील त्याचं आम्ही काम इमानीदारी करणार.
वसमत तालुक्यात आत्ताशी नेमकी सुरुवात झालेली ही याची निवडणूक आहे आणि याची कुठेतरी आता वारी वाहू लागली आणि असेच एक जवळपास ओपन आणि OBC गटामध्ये सगळीकडे एक वातावरण पेटलेलं आहे, उमेदवार निश्चित नसताना सुद्धा. हा, तुमच्याकडे कसं वातावरण आहे?
आमच्याकडे कुठलाही गटतट नाही आणि हे सर्कल नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे राहिलेलं आहे. 2019च्या विधानसभेला सुद्धा या सर्कलने राजूभैया नवघरे यांना 3500चं मताधिक्य दिलं होतं आणि कालच्या निवडणुकीत सुद्धा 3200 3300चं मताधिक्य आहे. त्यामुळे भैया जो कोणी उमेदवार देतील, आज आम्ही जरी फिरत असतील तर आमच्या समध्यांच्या समोर भैयांचा चेहरा आहे आणि जो कोणी भैया उमेदवार देतील, इथं फक्त एवढं सांगतो, मी आज 10 वर्ष झालं राष्ट्रवादी सर्कलचा अध्यक्ष आहे आणि जो कोणी भैया उमेदवार देतील या सर्कलमध्ये राष्ट्रवादीची ताकद ही आम्ही दाखवून देऊ आणि कुठलाही गटतट नाही आणि कुठं नाराजी नाही. 100% इथं राष्ट्रवादीचा झेंडा रवणार म्हणजे रवणार, एवढाच शब्द देतो.
एक शेतकऱ्याचे सामान्याचे आपल्याला प्रत्येक प्रश्न माहिती आहे, शेतकऱ्यांना काय पाहिजे आणि कसं पाहिजे ते आपण तितके शेतकऱ्यांपर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करू.
काय असेल किंवा निवडणुकीसाठी तुम्ही कशा कशा पद्धतीने रणनीती वापरणार?
आदरणीय भैयासाहेबांनी समजा जे उमेदवार दिला त्याला आम्ही सर्व एकमतानं निश्चितपणे निवडून देऊ आणि आमचा एजेंडा जे भैयासाहेबाच्या पावला पाऊल ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यासाठी शेतरस्ते हे जे काय असत ते भैयासाहेबाच्या पावला पाऊल ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
मतदारांनी जो मागील जिल्हा परिषद उमेदवार आहेत त्यांनी तुमच्या सर्कलमध्ये विकास केला का, काही कामं केले का, काय आहे तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
तसं काही दिसत नाही कस. हो.
कोण होते मागील उमेदवार?
आमच्या गावाचे प्रल्हादराव राखोंडे होते. आम्ही त्याच्यासोबत होतो त्यावेळेस बी, ते राष्ट्रवादीतूनच उभं टाकले.
मागील उमेदवाराविषयी काय मत आहे आपलं?
नाही, त्यांच्याविषयी आमचं आता सध्या तरी काही मत नाही.
विकास केला का तुमच्या सर्कलचा मागील एक 9 वर्षाखाली?
नाही, विकास नाही झाला सध्या तरी, कुठं झालेला दिसत नाही.
तुमच्या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही कामं केले का?
एकही काम कुठं केलेलं नाही. 5 वर्षे पूर्ण गेले अखेला अखे, मग कुठं काय काम केलेलं आढळून आलेलं नाही.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून काम करण्यासाठी तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे?
आता सध्या पाहू आता जे भयान दिलं ते
विद्यमान आमदारांनी जे दिलं त्यांचंच काम करणार.
त्यांचं काम करणार आम्ही.